हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे? झालं का सगळ्यांचं तर नाश्ता सगळ्यांचा? आमचा झाला. आम्ही नाश्त्याला इडली बनवली होती आज, चटणी आणि डोसा. तर समृद्धीला पप्पांनी समृद्धीला आज नेले हॉस्पिटलमध्ये. तिला आज मॅपिंग करायचे, म्हणजे किती ऐकायला येते. बाळ झोपले ना, झोका देते मी, शिष्या झोपली. तर म्हणलं चला थोडा व्हिडिओ बनवावा. तर समृद्धीला नेलं आहे मॅपिंग करायला बोरिवलीला. तिकडं त्यांचं डॉक्टर येणार आहेत, तर तिथं नेलं आहे बोरिवली तिला मॅपिंग करायला. काल कॉल आला होता त्यांचा, तर ते बोलले आज घेऊन या तिला. मग नाईटला गेले ते, नाईटवरून आले आणि नाश्ता केला आणि मग गेले. मी पण बनवला होता नाश्ता, तुम्हाला दाखवणार होती, पण गडबडीतले फर्स्ट म्हणजे सकाळी फोन केला तर ते बोलले लवकर, आधी बोलले होते उशिरा लेट या, पण सकाळी फोन केला नऊ वाजता, तर ते बोलले लवकर घेऊन या तिला बारा वाजेपर्यंत. इथून जरा लांब पडते ना जायला, त्याच्यामुळं मग लगेच गडबडीत मी नाश्ता करून, माझा नाश्ता बनवत होती मी, ती असतोपर्यंत बनवायला लागली होती, पण गडबडीत मग त्यांना दिलं, समृद्धीचं आवरायचं, ह्याच्यामुळं मग काय जमलं नाही मला व्हिडिओ घ्यायला. तर चला मी आता तुम्हाला दाखवते. हो काय समृद्धीला समृद्धीची मशीन भेटली होती. त्यात उलटं दिसेल सगळं, पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते ना, त्याच्यामुळं उलटं दिसणार आहे. ह्याच्यात साहित्य आहे तिचं, ह्यात पण आहे. अजून एक बॉक्स दाखवतो. हो का, तर जाऊ द्या. तर चला म्हणलं तर थोडं दाखवावं तुम्हाला पण. तिला नेलं ना आज पप्पांनी तिच्या दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये. मॅपिंग करायचं होतं तिला. भरपूर साऱ्या अशा भेटल्या त्या वस्तू. तर अजून निम्म्या निम्म्या अर्ध्या त्यांच्यापाशी दिल्या त्या मशीन वगैरे सगळ्या दोन्ही मशीनी दिल्या त्या, आणि हे पण दिलं आहे रिमोट त्याचा सगळं, म्हणजे चार्जर सगळं दिलं त्या त्यांच्यासोबतच. फक्त इथं थोडे काय सामान थोडं शिल्लक आहे आणि पुस्तकं म्हणजे बुक आहेत, बुक इंग्लिशमधून, आपल्याला एवढं काय इंग्लिश समजत नाही आहे, पूर्ण इंग्लिशमध्येच आहे, मला तेवढं एवढं काय कळत नाही. त्यांच्या भाषेत काय लिहिलेलं असतं, त्यांच्या म्हणजे इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं. का उघडं गेलं मी तर नाही ना दिला लागत, मरू द्या, काय बघायसारखं काय असेल ह्याच्यात, ज्यावेळेस ते सांगतात त्यावेळेस घेऊन द्यायचं. त्याच्यामुळे एवढं जपून ठेवलं आहे, बाबा ही घेऊन या, ती घेऊन या, ती घेऊन या, ते सांगतात ना त्यावेळेस मग आपण घेऊन जायचं. आता आज फक्त हे मॅपिंग करायचं आहे, तर नेलं फक्त मशनी, चार्जर आणि रिमोट नेला आहे त्याचा.
आणि साधी मशीन आहे त्याच्या म्हणजे सील वगैरे नेलेत, बाकी नाही काय नेलं. आणि मोबाईलला पण स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे. मी काल गेलती भाजीला नेरळ स्टेशनला, तर मी तुम्हाला तिथं थोडं व्हिडिओ पण टाकेल स्टेशनचा. भाजी वगैरे आणली. थांबा मी तुम्हाला दाखवते भाजी काय काय आणली आणि सांगते पण कसं कसं किलो होतं काय. हे बघा असले वांगे आणलेत. आम्ही गावाकडे आमच्या रानात पण असलेच वांगे असतात, हिरवे वांगे म्हणतात ह्याला. छान लागते भाजी याची. तर हे होते पंधरा रुपयाचे पाव किलो मेथीची भाजी. नीट करायची, रात्री आणली होती. कोथिंबीर वगैरे नीट करून ठेवली, नीट करायची, आता बाहेर नाही काढत. कोथिंबीरची पेंडी पण वीस रुपयालाच होती. आणि टोमॅटो टोमॅटो वीस रुपये किलो, एक किलो आणले होते टोमॅटो. दिसले का? कच्चे कच्चे बघून आणले जरा. आणि बटाटे पंचवीस रुपयाचे एक किलो. आणि कोथिंबीर आणि मिरची तिखट ठेवल्यात. कोथिंबीर नीट करून ठेवली, म्हणजे नीट करून ठेवली, साफ करून ठेवली, खराब होत होईल ना म्हणून. आता भाजी थोडी नीट करायची, संध्याकाळी भाजी बनवायला लागेल ना त्यांना, अजून आल्यावरती नाईटला पण जायचं आहे ना, त्याच्यामुळं. आता चला म्हणलं थोडासा व्हिडिओ पण बनवावा आणि मग परत आपलं काम आवरून घ्यावं. आज काय काम आवरलं नाही आहे. फरशी वगैरे पुसून झालती सकाळीच, पाणी होते त्यावेळेसच. कपडे पण धुवून झालते, पण नंतर ह्यांनी सगळ्यांनी बाकीच्यांनी आंघोळ्या केल्यात ना, त्याच्यामुळे त्यांचे अजून कपडे धुवायचे ते. समृद्धीची, तिच्या पप्पाची, अजून बाळाला आंघोळ घातली नाही, बाळाला आंघोळ घालायची. फरशी पुसून झाली, नाश्ता वगैरे बनवून झाला. आता स्वयंपाक नाही बनवत, नाश्ताच केला आहे आणि काय ते थोडंफार करते जेवण बनवते दुसरं काहीतरी. आणि मोबाईलला आपल्या स्टोरेजचा लय स्टोरेजचा लय प्रॉब्लेम झाला आहे ना, त्याच्यामुळं मग काय होतं आहे की जास्त मोठा व्हिडिओ मला बनवता येत नाही. तर चला सांगा कसं वाटतो आपला व्हिडिओ. थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते समृद्धीच्या मशीनीचं, म्हणजे तुम्हाला उलटं नाव दिसत नव्हतं ना, सरळ नाव दाखवते. एक मिनटं, दिसतंय का? रँडो थ्री ॲडो ऑडिओ प्रोसेसर. ह्यातला बॉक्स मी काढला आहे, हे मोकळंच आहे. हे काय ठेवला आहे बॉक्स, दाखवते तुम्हाला एक मिनटं. हे बॉक्स इथं ठेवला आहे, रेड कलरचा बॉक्स आहे हा. आणि हा ह्यातला बी मी काढला आहे बॉक्स, हो का दिसलं का? हेअरिंग इम्प्लांट इम्प्लांट केलं आहे समृद्धीचं. ह्याची प्राईस बघा किती आहे, नुसत्या मशीनची प्राईस एवढी आहे बघा, इथे लिहिलं आहे सगळं. आणि बाकीचं तर थांबा दाखवते अजून.
ह्यात बी आहे, ह्यात बी आहे. एवढे बॉक्स आहेत, वन टू थ्री, आणि बाकीचं सामान अजून आहे सेप. आता ऑपरेशन केलं आहे तर म्हटलं मॅपिंग वगैरे करणं भागच आहे. किती ऐकायला ते काय फरक पडला आहे ते बघावंच लागेल. लांब पडतं इथून बोरिवली न्यायला, पण आता न्यावं तर लागणारच आहे, खर्च तर आहेच. काय करायचं आता. बघितली तुम्ही मशनीची मशीन किती, त्याची किती प्राईज आहे. आणि एकतर आपण मिडल क्लास फॅम फॅमिली, एवढा मोठा खर्च झेपत नाही, पण करायचं थोडा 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 थोडा. आता काय करायचं त्यासाठी तर मग म्हटलं चला आपला बी काय थोडा हातभार लाव लागावा घराला, म्हणूनच मी यूट्यूबचं आपलं चॅनल काढलं आहे. तर प्लीज सगळ्यांना माझी मनापासून विनंती आहे, प्लीज मला सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला सगळ्यांनी, आणि आपला व्हिडिओ व्हायरल करा करा प्लीज सगळ्यांनी. थोडा तेवढा सपोर्ट भेटला तर थोडाच हातभार लागेल ना काहीतरी, म्हणजे आम्हाला तिला थेरपी पण चालू करता येईल समृद्धीला. मी खोटं बोलते तिचं ऑपरेशन बघ इथं लिहिलं का ना तुम्ही, वाचलं का ना, मी दाखवलं का तुम्हाला इम्प्लांट केलं आहे तिचं, हिअरिंग इम्प्लांट दिसतंय का? ऑल राईट सगळं तिचं. चला समृद्धी संध्याकाळी आले ना त्यानंतर मी ते पप्पा काय डॉक्टर काय बोलले हे मग मी तुम्हाला संध्याकाळी उद्याच्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आज नाही सांगत आता, आज एवढाच व्हिडिओ बनवते. तर चला मग सांगा कसा वाटतोय व्हिडिओ कमेंट करून. आणि आज काय रेसिपी वगैरे काय दाखवली नाही आहे, आज सिम्पलच ब्लॉगिंगच केले फक्त. आणि बाळ झोपले तिथं झोक्यामध्ये, त्याच्यामुळे म्हणलं चला थोडा व्हिडिओ पण बनवावा आणि बाकीचं काम नंतर आवरावं. तर प्लीज सगळ्यांनी आपल्या समृद्धीसाठी सगळ्यांनी प्लीज प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ प्लीज व्हायरल करा, अशी सगळ्यांना मनापासून विनंती आहे प्लीज आपल्या समृद्धीसाठी. तर चला एवढंच बोलते आता बोला. तर आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.